अर्धापूर तालुक्यातील शेतकऱ्यांची वादळी वारा व पावसामुळे प्रचंड नुकसान झाले आहे. दिनांक नऊ एप्रिल रोजी सायंकाळी झालेल्या पाऊस व वादळ वारामुळे अर्धापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकांना फटका बसला आहे. शेतकरी अतिशय मेहनतीने शेतातील पिकाची लागवड करतो, त्या पिकाच्या लागवडीसाठी हजारो रुपये खर्च करतो, पण हाताशी आलेल्या पिकाची नासाडी झाल्यास शेतकऱ्यांच्या डोळ्यातून मात्र चक्क अश्रूंच्या धारा निघतात. नऊ एप्रिल रोजी आलेल्या वादळी वारा व पावसामुळे केळी, हळद, ज्वारी सह अन्य पिकांना फटका बसला आहे.
नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज अर्धापूर तालुक्यातील अ, कारवाडी या अ, परिसरात आहोत.
अर्धापूर येथील शेतकरी अब्दुल खयूम यांची कारवाडी परिसरात पाच एकर शेती आहे. त्यात ज्वारी, केळीची लागवड केली. दीड एकर लावलेल्या केळीच्या पिकाला या वादळी वाऱ्याचा तडाखा बसला आहे. अक्षरशः केळीचे झाडे कोलमडली आहेत. त्यामुळे केळीचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाला आलेला घास आसमानी संकटाने हिरावून घेतला आहे.
तालुक्यातील अ, कारवाडी या अ, परिसरात आहोत. या ठिकाणी अब्दुल खयूम अ, यांची पाच एकर शेती आहे. या पाच एकर शेतीमध्ये दीड एकर शेती ही केळी लागवड के- करण्यात आली होती, परंतु काल जी सायंकाळी अचानक आलेल्या वादळ वारा पाऊसमुळे या केळी या पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. केळी अक्षरशः कोंडमुळून पडलेले आहेत. या ठिकाणी आपण अ, अब्दुल खयूम यांच्या शेती आहोत.
शेतकरी अब्दुल खयूम यांनी हजारो रुपये खर्च करून केळीची लागवड केली. वेळोवेळी केळीची निगा राखली, परंतु या आसमानी आलेल्या संकटाने मात्र याच शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रूंच्या धारा आणल्या. याच शेतकऱ्यांच्या नुकसानीचा आढावा थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन घेतलेला आहे.
अ, आपल्यासोबत अ, येथील शेतकरी अब्दुल खयूम आहेत, यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत.
झाले कालच्या वारा वादळानं अति नुकसान झाले. सरकारने आमची काहीतरी मदत करावी ही आमची विनंती आहे. हा, मला पाच एकर शेती आहे.
किती एकर शेती आहे इथं? अ, केळी किती एकर लावली होती?
के- केळी दीड एकर मध्ये मध्ये आहे. हरभरा गेल्या, केळी गे- हे हरभरा असंच गेलं आमचं पाण्याने. काही सरकारनं त्या हरभऱ्यावर काही पंचनामा केले. तलाट्यापाशी जाऊन आलतो आम्ही, तरी तलाट्याने आम्हाला काही त्याचं उत्तर दिलं नाही. हरभरे हे सगळं सगळं पाण्याने गेलं, तर हे केळी गेली. आता आमच्यापाशी साधन काही नाही.
लाग लागवडीसाठी किती खर्च आला?
ला- लागवडीसाठी सगळे दोन एक लाख हा लाख रुपये झाले असतील ते. हरभरा, गहू, पिऊ हे ते. आता आमच्याजवळ काही नाही. हाबेटी आमची सगळी गेली सगळी. आता आम्ही शेतकऱ्यांनी काय खावं, काय जगावं? आता काय, आता आत्महत्या केली आमच्यापाशी काही इलाज नाही आता याच्याशिवाय.
लेकर बाळ कसं जगवावं काय नाही, काही प्रश्न पडलेले आहे मला.
प्रशासनाकडे काय मागणी आहे?
आता प्रशासनाचं काय लागून नसतं, आता प्रशासन जे देईल ते घेईल आम्ही, दुसरं काय आहे आम्हाला.
तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना याची नुकसान भरपाई द्यावी अशी शेतकऱ्यांची सुद्धा अ, मागणी आहे. आपण ते पाहू शकता की अ, येथील दीड एकर अ, केळीची अ, लागवड केली आहे. त्याच्यामध्ये बरेच कालचा जो पाऊस वादळी वाऱ्याचा फटका बसलेला आहे तो अक्षरशः केळी अ, केळीचे झाड आहे ते कोलमडून पडलेले आहेत. आपण पाहू शकता अत्यंत शेतकऱ्यांवरती हे आसमानी संकट कोसळलेलं आहे. शेतकरी हवालदिल झालेला आहे या आसमानी संकटामुळे.